चंपाषष्टी निमित्त आज आपण इथे खारं वांग बघ बघणार आहोत, वांग्याचं भरीत बघणार आहोत. तर इथे मी असे काटेरी वांगे घेतलेले आहेत, ज्याला की भू खूप भरपूर असे मोठे मोठे काटे आहेत. हे असे जर वांगे तुम्ही निवडून आणले तर म्हणजे वांग्याची चव अधिकच लागते. तर वांगे जे आहेत ते स्वच्छ धुवून बारीक चिरून थंड पाण्यामध्ये मी त्याच्या फोडी टाकून घेतलेल्या आहेत. आणि इथे जो आहे ते कढई मी गॅसवरती ठेवलेली आहे. चार ते पाच चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे, मोहरी टाकून घेतलेली आहे, लसूण देखील परतून घेतलेला आहे एक चमचा आणि कांद्याची पात स्वच्छ धुतलेली कांद्याची पात बारीक अशी चिरून घेतलेली आहे आणि नंतर तेलामध्ये दोन मिनिट अगदी फ्राय करून घ्यायची आहे कांद्याची पात. आणि फ्राय झाल्याच्या नंतर आपण जे बारीक बारीक फोडी करून ठेवलेल्या होत्या त्या टाकून द्यायच्या आहेत. पाणी टाकायचं नाही, अशा फोडी आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. तुम्ही वांगे चिरल्याच्या नंतर थंड पाण्यामध्येच टाका, जेणेकरून क वांगे जे आहेत ते काळे पडणार नाहीत. थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे त्याचा पांढरा शुभ्र असा इथे कलर राहिलेला आहे, काळे व झालेले नाही आहे तिथे वांगे. तर आता हे व्यवस्थित छान आपण मिक्स करून घेऊयात कांद्याची पात व वांगे. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया. सर्व मसाले टाकायच्या अगोदर आपण इथे मीठ टाकून घेऊयात, म्हणजे मीठ टाकल्यामुळे वांगे जे आहेत ते पटकन शिजल्या जातील. पाणी न टाकता इथे आपल्याला हे वांगे असेच शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे मी हळद टाकलेली आहे, हळद व मीठ टाकलेली आहे आणि आता हे छान व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. थंडीमध्ये वांग्याचं भरीत खायला खूप टेस्टी लागतं, तर नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने. आणि वांगे पूर्ण शिजल्याच्या नंतरच आपण याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहोत. वांगे छानपैकी अगदी तीन ते चार मिनिटामध्येच आपले वांगे जे आहेत ते असे थोडं शिजवून निघतात. लाल तिखट टाकलेलं आहे एक ते दीड चमचा आणि हा टाकलेला आहे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे चार ते पाच चमचे आणि कोथिंबीर स्वच्छ धुतलेली बारीक चिरून घेतलेली आहे कोथिंबीर आणि ती देखील याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये कुठला वगैरे मसाला वगैरे टाकायची गरज नाही. लाल तिखट टाकून हे परतून घेऊयात. हळद, लाल तिखट आणि मीठ यानेच या भरीताला इतकी जबरदस्त अशी ते टेस्ट येते आणि भाकरीसोबत खायला तर विचारूच नका, खूप टेस्टी असं इथे भरीत आपलं तयार झालेलं आहे. अगदी चार ते पाच मिनिटात हे भरीत तयार होतं. आणि इथे घेतलेली आहे मी गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती भरीत टाकलेलं आहे आणि ताजा कांदा देखील आहे, पातीचा कांदा. तर आपण आता खंडोबाला याचा नैवेद्य चंपाषष्टीला दाखवतो. तर रेसिपी आवडली तर लाईक करा आणि पुन्हा भेटूया असेच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.